तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
ਲੋਕਾਂ ਦਾ ਦਿਲ ਧੱਕ ਧੱਕ ਕਰਦਾ, ਧੱਕ ਧੱਕ ਧੱਕ, ਤੇ ਸਾਡਾ ਕਰਦਾ।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली तुमचं alight Motion app जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला मित्रांनो असं काहीतरी दिसून जाईल. इथून आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली प्रोजेक्ट्समध्ये यायचं आहे. मी मित्रांनो तुम्हाला बिटमार्क सॉंग शेक इफेक्ट जे आहे ते आपल्या वेबसाईटवर दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर सुरुवातीला आल्याच्यानंतर तुम्हाला तिथं बिटमार्क सॉंग ओपन करून घ्यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला तिथं कोणता सुरुवातीला फोटो पाय पाहिजे असेल तो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही सिम्पली हा फोटो इथून ॲड करून घेतो माझा. इथून फील कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा फोटो जे आहे इथून आपल्या स्क्रीननुसार जे आहे तिथून व्यवस्थित बसून जाईल. तिथे एक एक करून मित्रांनो सर्व फोटो जे आहेत ते व्यवस्थित ते ॲड करायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो मित्रांनो सिलेक्ट करायचा आहे आणि <clears throat> थोडं पुढे जाऊन मित्रांनो इथून आपला फोटो जो आहे तो क्रॉप करून घ्यायचा आहे. बघू शकता मी कशा प्रकारे फोटो ॲड करत आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे एकदम खतरनाक विषय हार्ड होणार आहे. त्यामुळे अजून देखील जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो लास्टचा फोटो पण आपण इथून ॲड करून घेऊ. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला बॅक यायचं आहे. इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्टचा कॉपी करायचा आहे. बॅक यायचं आहे परत आणखी आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून याला इफेक्ट हा जो आहे मित्रांनो इथून हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो आता इथून सर्व फोटोला इथून पुढच्या सर्व फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर तीन डॉट कोपऱ्यात तुम्हाला तीन डॉट दिसत आहे. सिम्पली त्यावरती क्लिक करून तुम्हाला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही अजून एकदा व्हिडिओला आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या.
परत मित्रांनो सर्व पुन्हा इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुमचा जो काही पी एन जी असेल तिथून ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे पी एन जी बनवता बनवायला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला पिक्सेल ॲपवरती जाऊन तुम्ही अशा वेळी बनवू शकता किंवा आपल्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे मित्रांनो ह्या व्हिडिओ पी एन जीची, तुम्ही मित्रांनो तुम्ही अशा वेळी बनवून घ्या. तर घेतल्याच्यानंतर मित्रांनो मोबाईल ट्रान्सफॉर्म जाऊन थोडा आपण मोठा करून घेऊ आणि ह्या इथे व्यवस्थित सेट करून घेऊ. सेट करून घेतल्याच्यानंतर तर मित्रांनो सेंटरला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर मी पी एन जीवरती क्लिक करून थोडंसं आणि इकडे मूव्ह करून घेतो. आपला पी एन जी तिथून व्यवस्थित सेंटरला सेट होऊन जाईल. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून ॲड करून तिची डेट पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. प्लस होती सॉरी मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो लोगो आपल्याला लहान करायचा आहे आणि तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मी वरती मला सेंटरला पाहिजे आहे त्यामुळे मी वरती सेंटरला सेट करून घेतलेला आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. मित्रांनो तुम्हाला जर लोगो कसा बनवायचा हे माहीत नसेल तर ते तिची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ मित्रांनो नक्की पहा. तर वरती सेटिंगचा एक शेअर आयकन आहे त्यावरती क्लिक करून तिथून व्हिडिओ आपला जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. विषय हार्ड मित्रांनो व्हिडिओ झालेला आहे. अजून देखील व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.